आई वडील मुलांना वाढवण्यासाठी काय काय करत नाहीत, त्यांना कसलीच पर्वा नसते. त्या मुलासाठी ते काही करायला तयार असतात. मुलं जेव्हा चालायला शिकतात तेव्हा बिचारी शंभर वेळा पडतात, आई वडिलांच्या डोळ्यात टचकन पाणी येतं, पण तरी त्या मुलांनी चालावं, स्वतःच्या पायावरती उभं राहावं म्हणून आई वडील आपला हात त्यांना देतात, त्यांना आधार देतात, त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतात. आणि तीच मुलं मोठी झाल्यावरती त्याच आई वडिलांना लाथाडतात. कारण मुलांना तर आई वडिलांची गरजच नसते ना. ते पैसे कमवायला लागलेले असतात, त्यांच्या हातात आता चार पैसे खेळायला लागतात, त्यांना असं वाटतं आपण काय पैसे फेकले की आपल्याला काही विकत घेता येईल. नाही, खरंय खरंय, पैशानी काही विकत घेता येतं, पण ना त्या तारुण्याच्या मस्तीत एक गोष्ट विसरूनच जातात, पैशानी प्रेम नाही विकत घेता येत. आणि आई वडिलांइतकं प्रेम जगात कोणीच नाही करत. मला काय वाटतं, आपलं हे घर, आपलं जे कुटुंब आहे ना, ते मला असं वाटतं एका एका वृक्षासारखं आहे. म्हणजे आई वडील, आजी आजोबा ही सगळी ना त्याची मुळं आहेत. हं, आणि मुलं म्हणजे फांद्या आहेत, आणि त्या फांद्यांनीच खूप मोठं व्हावं, बहरावं म्हणून मुळं ना स्वतःला मातीत अशी घट्ट रोवून धरलेली असतात, कारण त्यांच्या डोक्यावरती तर अख्खा तो डोलारा उभा असतो ना. पण उद्याही मुळंच उखडून जर कोणी फेकून द्यायचं ठरवलं तर काय होईल ना, ते तो डोलारा कोसळून जाईल, झाड मरून जाईल. पण मुलांना नाही नाही कळत. त्यांना असं वाटतं की आता काय, आता आपली वाढ झाली आहे, आता त्या मुळांची काय गरज आहे, म्हणून ते कसपटासारखे त्यांना घेतात आणि असं बाहेर फेकून देतात, कारण त्यांच्या आयुष्यात आता आई वडिलांची गरजच नसते. पण त्यांना हे कळत नाही की त्यांना आता आई वडिलांची गरज नसते, पण ह्या वयात आई वडिलांना मात्र त्यांची खूप गरज असते. मुलांचा आधार हवा असतो, त्यांचा हात हवा असतो. या उतार वयात ते कुठे जाणार? कोण त्यांची आजारपणं काढणार? कोण त्यांना हात देणार? किंवा त्यांच्या गरजा कोण भागवणार ना?
म्हणून ना आयुष्याच्या कसं ना, प्रत्येक पायरीवरती माणसाला कोणाची ना कोणाची तरी गरज असते, साथ हवी असते. म्हणून ही आपली नाती, आपली माणसं आपल्याला जपावी लागतात. आणि हेच नेमकं मुलांना कळत नाही. त्या नात्याचा वापर शिडीसारखा करतात, त्यांच्याच डोक्यावरती पाय देऊन वर चढून जातात, मागे वळूनही न बघता. आणि आपण खालीच राहतो ना त्यांची वाट बघत एकटे.